जसं मडक्यामध्ये पाणी ओतलं काय, दूध ओतलं काय किंवा अमृत ओतलं काय, ते झिरपूनच जातं. तसं ग्रहण करणाऱ्याचीही ग्रहण करण्याची पात्रताच नसेल तर त्याला शिकवणाऱ्या ज्ञानी माणसाचं ज्ञान वाया जातं. जसं अमृत धारण करण्यासाठी तेवढ्या क्षमतेचं पवित्र पात्र लागतं, तसं ज्ञान धारण करण्यासाठी तेवढ्या क्षमतेचं मन लागतं. मी बोलतो आहे म्हणून तुला कळत आहे असं नाही, तर ते तुझ्या आतमध्येच आहे. तुझी ते धारण करण्याची क्षमता आहे म्हणून तुला ते कळत आहे. एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीची वेदना कळत नाही ही केवढी मोठी शोकांतिका आहे. सगळ्या स्त्रिया स्वतःला पुरुषांशी बांधून घेण्यात आणि दुसऱ्या स्त्रीला टोचण्यातच आयुष्याची धन्यता मानतात. एका स्त्रीचं एका पुरुषाबरोबर जे प्रेमाचं किंवा धर्माचं नातं असतं त्यात प्रेम असावं, आदर असावा, एकनिष्ठता असावी. पण फक्त त्या नात्याच्या प्रती निष्ठा दाखवण्यासाठी एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला कधी तिच्या स्त्री असण्याच्या मजबुरीचा फायदा घेऊन टोचू नये.